बघा, आज आपल्या घरी नवनाथाची पोती लावलेली होती 9 दिवस, तर आज समाप्ती केलेली आहे पोतीची. आज महाप्रसाद आहे का नाही महाराज? आज महाराज हो का पूजाला बसलेले तिथं, तर महाप्रसाद होता. आता आरती म्हणायची, तर चला आपण.
दिगंबर दिगंबरा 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 श्रीपाद
दिगंबरा वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वल्लभ दिगंबर दिगंबर वल्लभ
सुख करता दुःखहर्ता विघ्नाची पूर्वी प्रेमी कृपा देवाची सर्वांगे सुंदर उटी कंठी माळ मुक्ता फळाची.
करता करता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची शेंदुराची कंठी जळते माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती
ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रवणे कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा
खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी हिरे जडित मुकुट शोभतो वरा
मुकुट शोभतो वरा झुंझुने पुरे चरणी घालया.
लागया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय मंगलमूर्ती मात्रे मना मात्रे मना कामना पूर्ती.
क्षण मात्रे माने शरणी मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा सना संकष्टी पावावे निवडावे सुवर्ण
पीतांबर फणीवर वंदना सरळ वक्र तुंड त्रिनयना माता मटपाळे सदना संकटी निवळावे रक्षावे जय देव जय देव
देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे
मात्रे माने श्रणी मात्रे माने कामना पूर्ती.
जय देव जय देव.
कलिमध्ये अवतार नवनारायणाचा केलासी उद्धार अवघ्या जनाचा.
नारायणाचा केलासी उद्धार अवघ्या जनाचा
दाविला मूळ मार्ग शामरे विद्येचा अघटित महिमा नकळे सिद्धनाथांचा.
विद्येचा जय देव जय देव
जय देव जय देव जय नवनारायण केलासी उद्धार अवघ्या.
केलासी उद्धार अवघ्या जनाचा. जय देव जय देव.
मत्स्यापासून झाले मच्छिंद्रनाथ गोरक्ष जन्मले चौरी भस्मात.
मच्छिंद्रनाथ गोरक्ष जन्मले भस्मात
जालिंदर उत्पत्ती यज्ञ कुंडात कानिप्पा जन्मले गजेंद्र कर्णात.
कुंडात
जय देव जय देव जय नवनारायणा केलासी
जय नारायणा केलासी उद्धार अवघ्या जनाचा. जय देव जय देव.
भिक्षपात्री जन्मले भरतरीनाथ चौरंगी जन्मले तिसरे तीरात.
लेवणीच्या तीरी लेवननाथ, वटसिद्ध नागनाथ सर्पिणी उदरात. जय देव जय देव जय नवनारायणा.
केलासी उद्धार अवघ्या जनाचा. जय देव
जय देव. कुशवेती जन्मले चरपती नाथ, गंभीर उत्पत्ती श्री बाजीती सत्य, गहिनी गोपी चंदार बंगीनाथ, या पुढे 84 सिद्धते ते होत.
जय
देव जय देव जय नवनारायणा.
केलासी उद्धार अवघ्या जनाचा. जय देव जय देव.
कलियुगी नवनारायण उदयासी आले, शाबरे विद्येचे कौशल्य केले, सुरवर मुनी जन सर्व जिंकिले, गणेश नाथया शरणागत गेले. जय देव जय देव जय नवनारायणा.
केलासी उद्धार अवघ्या जनाचा. जय देव जय देव.
त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा दान, त्रिगुणी अवतार त्रिलोक्य राहण, नेती नेती शब्दाने हनुमान, अखंड समाधी ज्ञानी ऋषिजन. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळिता
हरी चिंता. जय देव जय देव.
सभयाभ्यंतरी तो एक दत्त, आवाजाची तैसी नकळे हे मात, फळाये प्रसन्ना तुझ साहित, जन्म मरणाचा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता.
आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त येऊनी या उभा ठाकला, साष्टांग नमन प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा सुटविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली चिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हार पडले मन झाले उन्मन, नेतुपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
जय
देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली
चिंता. जय देव
युगे 28 इटवरी उभा, वामंगी रुक्माई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा देवा, चरणी वाये भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा.
रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळसी माळ गळा करते कटी, काशे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुवर निलेचे भेटी, गरुड हनुमंत सन्मुख राती. जय देव जय देव जय पांडुरंगा. माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्तजन येती व साधू जन येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती,
दर्शने
मात्र त्या होय मुक्ती, ते श्री नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा
पावे जीवलगा.
जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन
चरण पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे वाईन हरे रामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा देव भुजात्मनामा करोमि
करोमि यज्ञं सकलस्वरस्मै
नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण
कृष्ण दामोदर वासुदेव हरी
श्रीधर माधव गोपिका वल्लभं
जानकी नायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
आता विश्वात्मके देवे येणे वादिज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे नाही दाने
जे फळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे करो मैत्री, दुरितांचे तिमिर जावो,
विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लावो, प्राणी जाती अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गावो, बोलती जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होती, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई तिन्ही लोकी. भजितो आदिपुरुषी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकी द्रष्टा दर्शे व्हाई. हे नमः श्री विश्वेश्वरावो,
हा होईल
ज्ञान पसावो,
येणेवरी ज्ञानदेवो सुखिया झाला,
येणेवरी ज्ञानदेवो
सुखिया
झाला.